नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. परंतु सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच क्राईम स्टोरी ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. पुणे शहरातील रांजणगाव परिसर आहे. या परिसरात सरिता नावाची तरुणी एका इमारतीत राहत होती. त्यांच्या इमारतीत इतरही भरपूर लोक राहत होते. सरिताचा पती रामेश्वर हा रांजणगाव परिसरात कंपनीत कामगार म्हणून काम करत होता. कामगार म्हणून काम करत असताना त्याला बढती मिळून त्याने सुरक्षा रक्षक म्हणून काम करायला सुरुवात केली. पत्नी सरिता आणि रामेश्वर हे दोघेही सुखाने संसार करत होते. मात्र 3-4 वर्षापूर्वी लग्न झाले तरी बाळ होत नव्हते. रुग्णालयाचे उपचार घ्यावे तर खूप महागडे असल्यामुळे सरिताने नवीन जुगाड करण्याचा निर्णय घेतला. शेवटी महिला म्हणून सरिताला प्रत्येक ठिकाणी बाल नसल्यामुळे अडचणी येत होत्या. गावाकडे असतील अथवा पाहुणे असतील, सरिताला नावे ठेवू लागले. मूल बाळ होत नाही, खूप अवघड आहे, तू काय करतेस, असे अनेक टोमणे सरिता सहन करत होती. परंतु तिला घरची परिस्थिती माहीत होती, त्यामुळे तिने कोणाकडे लक्ष दिले नाही. पतीबरोबर सखाचा संसार चालू होता. सरिता राहत असलेल्या इमारतीत सरिताची मैत्रीण साक्षी राहत होती. साक्षी देखील कंपनीत नोकरी करत होती. त्यामुळे वेळ मिळेल तेव्हा सरिता साक्षीच्या घरी जायची. त्यावेळी तिच्या मनातील भावना तिच्याकडे व्यक्त करायची. एक वेळ साक्षीचा पती अंकुश याने सरिता आणि साक्षी यांचे बोलणे ऐकले. त्यावेळी त्याचे मन सरिताच्या दिशेने वळायला सुरुवात झाली. साक्षी आणि सरिता यांच्या लग्नात 2 वर्षाचा फरक होता. सरिता दिसायला सुंदर होती, त्यामुळे पुरुष म्हणून अंकुशची नजर तिच्याकडे पडणे साहजिकच होते. अंकुश आणि साक्षी यांनी प्लॅन केला, त्यामुळे त्यांना देखील बाळ होत नव्हते. सर्व काही सुखाने चालू होते. अंकुश हा देखील कृषीच्या कंपनीत काम करत होता. परंतु ज्या दिवशी त्याने सरिता आणि साक्षीचे बोलणे कानावर पडले तेव्हापासून अंकुश सरिताच्या बाबतीत वेडापिसा झाला होता. त्यामुळे सरिता घरी आली की अंकुश हा सरिताला काही मदत लागत असेल तर सांगत जा असं म्हणू लागला. परंतु सरिताला काही लक्षात आले नाही. ती अंकुश याचे बोलणे हसण्यावर घेऊन जाऊ लागली. एक दिवस सरिता ही माहेरी गेली. त्यावेळी त्यांच्या शेजारी राहणारा अनिल हा रांजणगाव परिसरातच राहत असल्याचे कळाले. गावाकडे असताना सरिताला त्याने राहण्याचे ठिकाण सांगितले. वेळ मिळाली तर येत जा असं सांगितलं. दोघांनी एकमेकांचे नंबर घेतले. दोघांचे फोनवर बोलणे सुरू झाले. सरिताला वाटू लागले की आता आपल्या गावातील अनिल रांजणगावमध्ये राहतो, त्यामुळे दोघांच्या भेटी होण्यास काही वेळ लागला नाही. अनिल याचे लग्न झालेले नव्हते. सरिता आणि अनिल हे एकाच वर्गात शिक्षण घेत होते. सरिताचा पती सकाळीच कामावर जायचा. त्यावेळी सरिताचा संपर्क अनिल बरोबर वाढला.
दोघांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमाच्या दिशेने जात होते. परंतु सरिताला फक्त बाळाची अपेक्षा होती. तिला पतीला धोका द्यायचा नव्हता, परंतु सर्व काही करत असताना पतीला कळू द्यायचे नव्हते. त्या दृष्टीने सरिताने अनिलला जवळ करायला सुरुवात केली. अनिल याच्या इमारतीत एक दिवस सरिता पोहोचली आणि अनिल याने सरिताचे स्वागत केले. परंतु ज्या पद्धतीने दोघांचे फोनवर बोलणे चालू होते त्यामुळे अनिल हा वेगळ्या दृष्टीने विचार करत होता. त्याला वाटत होते की सरिता ही त्याच्या प्रेमात पडली, पण सरिताचा उद्देश वेगळा होता. दोघेही वेगवेगळ्या उद्देशाने एकत्र आले. त्यावेळी सरिताने अनिलला स्पष्टपणे तिच्या मनातील अडचण सांगून टाकली. त्यावेळी अनिल याने लग्नाच्या पूर्वी सर्व काही होत आहे तर मदत करायला हरकत नाही. या दोघांनी या विषयावर विचार केला, हे करणे योग्य आहे का, अन्यथा पुढे काय होईल. सर्व तारतम्य बाळगून सरिता पुढचे पाऊल उचलत होती. परंतु शेजारी राहणारा अंकुश याला सरिता त्याच्या जवळ यावे असं वाटत होतं. त्या पद्धतीने त्याने सरिताच्या भोवती रिंगण करायला सुरुवात केली. मात्र सरिताने अनिलला जवळ केले. 8 दिवसात सरिता ही अनिलला भेटायला जाऊ लागली. शेजारी राहणाऱ्या अंकुश याच्या मनात काय आहे हे सरिताच्या लक्षात आले होते. त्यामुळे तिने साक्षीच्या घरी जाणे कमी केले. सरिताला जे पाहिजे होते ते अनिलकडून मिळणार होते. सरिताचा पती रामेश्वर हा सकाळी जायचा, त्यामुळे घरी काय चालू आहे हे त्याला कळत नव्हते. मात्र अंकुश हा सरितावर लक्ष ठेवून होता. काही दिवस त्याने सरिताचा पाठलाग करायला सुरुवात केली. तेव्हा त्याला धक्का बसला, कारण रांजणगाव परिसरात एक इमारत होती. त्या ठिकाणी सरिता जात होती. 8 दिवसाला सरिता येथे का येते हे शोधण्याचं काम अंकुश करू लागला. एक दिवस त्याने सरिताचा पाठलाग केला. त्या इमारतीत सरिता पोहोचली. तिच्या पाठीमागे अंकुशाने जाऊन कोणत्या ब्लॉकमध्ये जाते, कोणते घर आहे हे पाहिले. त्यानंतर 1-1.5 तासाने अंकुश त्या ठिकाणी गेला. घराचा दरवाजा वाजवला. त्यावेळी आतमधून अनिलने दार उघडले. त्यावेळी अनिल याने कोण पाहिजे असं विचारलं. तेव्हा या ठिकाणी सरिता नावाची महिला आली आहे का असं अंकुशने विचारलं. तेव्हा सरिता घाबरून गेली. ती आतल्या रूममध्ये झोपलेली होती. अनिल याने अंकुशाला घरात घेतले. सरिता अंगावरील साडी आवरून बाहेर आली. तेव्हा तिला धक्का बसला, कारण अंकुशाला सर्व काही कळालं होतं. अनिलला मात्र दोघांचं काय चालू आहे हे लक्षात आलं नाही. काही वेळातच अंकुशाने सरिताला बोलायला सुरुवात केली. पती कामावर जातो आणि तुम्ही असे करता, मी सर्व काही त्याला सांगतो असं म्हणताच सरिताने विनंती केली, तुम्ही जर काही सांगितले तर आतापर्यंत जे काही झाले त्यावर पाणी फिरले जाईल, त्यामुळे कोणाला सांगू नका. तुमच्या मनात जे काही आहे ते मी तुम्हाला देते, पण विनाकारण बदनामी करू नका. एवढे सारे झाल्यानंतर अंकुश निघून गेला. थोड्या वेळात सरिता निघून गेली. जेव्हा सरिताचा पती रामेश्वर याची अंकुशाने भेट घेतली त्यावेळी सरिताच्या मनात धडकी भरली. अंकुशाने सांगितले तर अडचणी वाढतील. त्यामुळे दुसऱ्या दिवशी साक्षी जेव्हा नोकरीला गेली त्यावेळी सरिता अंकुशाच्या घरी पोहोचली. तुम्ही जे करत आहात त्यामुळे तुम्हाला अडचणी निर्माण होतील असं सरिता म्हणत होती. परंतु अंकुशाने, मी एवढे दिवस तुझ्या पाठीमागे आहे, मला जवळ करायचे सोडून तू इतरांबरोबर संबंध ठेवले.
यावर सरिताने साक्षी माझ्या बहिणीसारखी आहे, तिच्या संसारात विष कालवायचे नाही असं उत्तर दिलं. मात्र तरी देखील अंकुशाला कळाले नाही. त्याने सर्व काही लपवण्याच्या बदल्यात शरीर संबंध करण्याची मागणी केली. सरिताला मात्र काहीच पर्याय नव्हता. त्यामुळे तिने अंकुशबरोबर संबंध प्रस्थापित केले. एक दिवस सर्व काही सहन केले, मात्र अंकुश हा जास्तच मागणी करू लागला. त्यामुळे सरिताने साक्षीची ही गोष्ट कानावर घातली. साक्षी ही मनातून खचून गेली, तरी पण तिला पती अंकुशाच्यावर विश्वास होता. एक दिवस साक्षीने नोकरीवर जाण्याचे नाटक केले. त्यानंतर सरिता ही अंकुशच्या घरी गेली आणि काही वेळातच साक्षीने घरात प्रवेश केला. तेव्हा सरिता व अंकुश याचे प्रकरण रंगेहात पकडले. त्यावेळी साक्षीचा अंकुशवरील विश्वास उडाला. ज्या पद्धतीने अंकुशाने सर्व रचले होते त्यामुळे त्याचाच बळी गेला. पत्नी साक्षीने अंकुशबरोबर राहण्यास नकार दिला. त्यामुळे ज्याची भीती सरिताला होती तेच झाले. साक्षीच्या संसारात दोघांमुळे विघ्न आले. दोघेही आता वेगळे राहू लागले. सरिताने मात्र अनिलबरोबर संपर्क तोडला नाही. रामेश्वर आणि सरिताच्या घरात बाळ येण्याची चाहूल सुरू झाली होती. परंतु सरिताच्या घरात आनंद असला तरी अंकुश आणि साक्षीचे घर फुटले. त्यामुळे अनैतिक संबंधाच्या मागे लागल्यानंतर दुसऱ्या महिलेच्या बाबतीत विचार जेव्हा करतो तेव्हा अपेक्षा करतो तेव्हा असंच होतं. एवढंच यावरून सांगायचं आहे. धन्यवाद.